बघा, एका रकमेची दोन वर्षाची रास पाच हजार आठशे रुपये व पाच वर्षाची रास सात हजार रुपये आहे, तर सरळ व्याजाचा दर किती असा प्रश्न. प्रश्नामध्ये दर्शवलं काय तर मुदत आणि रास. लक्ष द्या, इथं मांडा मुदत आणि इथं मांडा रास. पाच वर्षाची रास सात हजार, दोन वर्षाची पाच हजार आठशे, अशा पद्धतीची मांडणी करा. करा वजाबाकी, इथं वजाबाकी तीन, इथं वजाबाकी बाराशे. हे तीन काय वर्ष, हे बाराशे काय व्याज. पाच वर्षाच्या राशीतून दोन वर्षाची रास वजा केली, प्राप्त झालेलं उत्तर म्हणजे तीन वर्षाचं व्याज. हे तीन वर्षाचं व्याज प्राप्त झालं. प्रश्न मनाशी करा की एका वर्षाचं व्याज काय सर? त्यासाठी या बाराशेला तीन न का भागायचं? हे तीन वर्षाचं व्याज आहे. आपल्याला आता एका वर्षाचं काढायचं म्हणून हा भाग द्या, उत्तर प्राप्त होते चारशे रुपये. प्रश्नामध्ये दोन वर्ष मुदतीचा व्यवहार दर्शवला, ज्याची रास रास पाच हजार आठशे आहे. मग दोन वर्षाचं व्याज, दोन वर्षाचं व्याज किती होणार? एका वर्षाचं चारशे, दोन वर्षाचं व्याज आठशे रुपये. एक सूत्र आम्ही अभ्यासलं लेकरांनो, रास वजा व्याज बराबर काय असते? मुद्दल असते. दोन वर्षाच्या व्यवहाराचा विचार करा. दोन वर्षाच्या व्यवहारामध्ये रास आहे पाच हजार आठशे, मांडा इथं. दोन वर्षाचं व्याज इथं मांडा, ही वजाबाकी करा म्हणजे आम्हाला मुद्दल प्राप्त झाली. प्रश्न व्याजाचा दर विचारला, लक्ष द्या. या पहिल्या व्यवहारातील मुद्दल पाच हजार आहे, पहिल्या व्यवहारातील व्याज आठशे आहे. सरळ व्याज काढण्याचं सूत्र इथं मांडा, जसं की सरळ व्याज म्हणजे मग गुणीला द गुणीला क आणि याला भागीला शंभर असतं. सरळ व्याज दोन वर्षाचं हे बघा आठशे, मुद्दल ही प्राप्त झाली पाच हजार. लक्ष द्या, प्रश्नामध्ये दर विचारला आणि पहिल्या व्यवहारातील ही मुदत म्हणजेच क अर्थात काळ दोन वर्षाचा, छेदस्थानी शंभर. लेकरांनो, हे दोन शून्य हे दोन शून्य गायब. आता आठशे असेच इथंच गुणाकार करा. हा पन्नास गुणिला दोन याचा अर्थ शंभर दर. पन्नास गुणिला दोन म्हणजे शंभर, त्यासोबत हे दर गुणिला. आता आठशे कडे येताना हे शंभर भागीला स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येता येताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल तर भागीला मांडावी लागते. हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा म्हणजे आठ टक्के हा पहिल्या म्हणजेच दुसऱ्या कोणताही एक व्यवहार घ्या, त्या व्यवहारामध्ये वर्षाचं व्याज मांडा. इथं दुसऱ्या व्यवहारामध्ये सुद्धा मांडणी केली तरी उत्तर तेच येणार आहे, लक्षात घ्या. वाटल्यास तुम्ही पडताळा घेऊन पहा. प्रश्नामध्ये सरळ व्याजाचा दर विचारला असेल त्याचं उत्तर आठ टक्के. ओके. व्याजाचा दर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.